जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जितेंद्र आव्हाड करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
त्या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
त्या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
महाड येथे प्रसार माध्यमासमोर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला प्रतिमा असलेला फोटो फाडून समस्त भारतातील दलित समाजाच्या भावना दुखवल्या असून दलित समाजाचा त्यांनी अपमान केलेला आहे. त्यामुळे आम्ही जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज त्यांचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे आणि त्यांना जोडे मारून आंदोलन केलेलं आहे आणि त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशा आम्ही पोलीस स्टेशन येथे तक्रार देत आहोत. आणि शासनाला आमची अशी विनंती आहे की जितेंद्र आव्हाड यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी आम्ही प्रशासनाला विनंती केली आणि राज्य शासनाला सुद्धा आम्ही या संदर्भात आम्ही विनंती करत आहोत, त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोज फाडून त्याने जे विटंबना केलेली आहे, तर ते जितेंद्र आव्हाडाला जास्तीत जास्त त्याला शिक्षा होऊन त्याच्यावर कठोर कारवाई करावी, हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याच्या वतीने इथं आज आम्ही जोडो मारो आंदोलन केलेलं आहे.
महाड येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी जे अति घृणास्पद कृत्य केलेलं आहे, त्यात त्यांच्यावरती अट्रॉसिटी गुन्हा दाखल व्हावा. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटो फाडून त्यांची जे विटंबना केली त्याबद्दल आव्हाडचं आम्ही जोडे मारून त्याचा निषेध जाहीर केलेला आहे. त्यालावर शिक्षा कडक कारवाई व्हावी, अन्यथा नाही झाल्यानंतर आम्ही त्याच्यावरती आणखीन पुढचे पाऊल उचलणार आहोत. त्याची शासनाने दक्षता घ्यावी आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आमची विनंती आहे.
जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जितेंद्र आव्हाड करायचं काय?
खाली मुंडकं.